दिवाळीच्या सलग सुट्ट्यांमुळे कोकणातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आणि पर्यटनस्थळ असलेल्या गणपतीपुळे येथे गणेशभक्त आणि पर्यटकांचा महासागर उसळला आहे. या प्रचंड गर्दीमुळे येथील हॉटेल्स, लॉज आणि घरगुती निवासस्थाने हाऊसफुल्ल झाली आहेत. मात्र पर्यटकांच्या अतिउत्साहामुळे समुद्रात बुडून दोन पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला आहे. गणपतीपुळे येथे येणाऱ्या वाहनांच्या सुमारे तीन ते चार किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा लागल्यामुळे मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. रत्नागिरीतील आरेवारे, गणपतीपुळे आणि मालगुंड या ठिकाणी पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आणि पर्यटकांच्या सुरक्षितेसाठी रत्नागिरी पोलीस दलाची जादा कुमक मागवण्यात आली. वाढलेली गर्दी आणि वाहतूक कोंडी सोडवताना पोलिसांची चांगलीच दमछाक झाली. गणपतीपुळे मंदिर परिसर आणि समुद्रकिनारी अतिरिक्त पोलीस पथके तैनात करण्यात आली आहेत. गणपतीपुळे येथे आलेल्या पर्यटकांपैकी तिघेजण समुद्रात आंघोळीसाठी उतरले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने तिघेही बुडू लागले. या दुर्घटनेत बुडणाऱ्या तिघांपैकी दोघा पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर एका पर्यटकाला वाचविण्यात यश आले आहे. पर्यटकांनी समुद्रात उतरताना योग्य खबरदारी घेणे आवश्यक असल्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.